मी हिरालाल निंचुकलाल बलदोटा, दिवी निमगावचे माजी सरपंच म्हणून मी काम केलेलं आहे. गेली म्हणजे तीस वर्ष मी राजकारणाशी निगडीत आहे आणि ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून देखील मी संचालक म्हणून काम कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केलेलं आहे. आता जर समजा नेत्यांनी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी संधी दिली तर जिल्हा परिषद सदस्य होण्याइतपत माझी इच्छा आहे आणि प्रामाणिक काम करण्याची माझी माझा प्रयत्न आहे.
आष्टी तालुक्यातील एक प्रसिद्ध गाव म्हणजे देवी निमगाव आणि या गावातील एक सुप्रसिद्ध माणूस म्हणजे हिरालाल बलदोटा. अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमधून ते वाढले आणि घडलेले आहेत. आणीबाणीच्या काळामध्ये त्यांच्या घरामध्ये अनेक टर्म सरपंचपद होते आणि तोच वारसा पुढे स्वीकारून हिरालाल बलदोटा हे देखील सामाजिक कार्यासाठी राजकारणात आले. मग ते देखील अनेक टर्म ग्रामपंचायत सदस्य राहिले व पुढे सरपंच देखील झाले. एकत्रित कुटुंबामध्येच ते राहिलेले आहेत. या भागातील बलदोटा कुटुंब हे एक आदर्श कुटुंब म्हणून ओळखलं जातं. गाव आणि गावकऱ्यांच्या भल्यासाठी सदैव कार्यरत असणारे हे हिरालाल बलदोटा या भागामध्ये लोकप्रिय आहेत. लहानपणापासूनच त्यांना राजकारणाची आवड होती. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे आणि स्वर्गीय पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांचा मोठा प्रभाव त्यांच्यावर आहे. त्यांचा सहवास आणि प्रेम या हिरालाल बलदोटा यांना मिळालेले आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध आणि लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या हिरालाल बलदोटा यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News one Maharashtra वाहिनीवर.
जर काही पाहायचं असेल, काही बघायचं असेल तर जावे त्याच्या गावा असं म्हणतात. कारण दुरून काही समजत नाही. काही लोकांबद्दल आपण वर्तमानपत्राच्या माध्यमातून, विविध माध्यमांच्या माध्यमातून आपण ऐकायला असतो, परंतु जवळ गेल्यानंतरच कळतं ती व्यक्ती कशी आहे. कारण देव या ठिकाणी दुरून पाहायचा नसतो, तर मंदिरात जायचं असतं. निश्चितपणे देवी निमगाव आष्टी तालुक्यातील गाव आणि या गावचं देवासारखं गुणी व्यक्तिमत्व म्हणजे हिरालाल बलदोटा. अगदी गावचे सरपंच राहिले, ग्रामपंचायतचे सदस्य राहिले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहिले.
संचालक.
हे सगळं करत असताना मनामध्ये स्वच्छता ठेवली.
कारण असं म्हणतात की जिसका मन चंगा उसके दिल में गंगा, नाही का, उसके कटोती में गंगा. कारण या ठिकाणी मन चांगलं असेल ना तर ईश्वर तुम्हाला भरभरून देतो. आणि मग जेव्हा या ठिकाणी सगळं मिळतं तेव्हा मग काय असतं तर लोकांना द्यायचं असतं, लोकांना प्रामाणिकपणे द्यायचं असतं. आणि आजवर या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये प्रामाणिकपणे काम करत असलेले हिरालालजी आपल्यासमोर आहेत. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होण्या अगोदरचे हिरालाल कसे होते नेमके, म्हणजे बालपण कसं गेलं, तुमचं कुटुंब, तुमचे आई वडील, एकूणच तुमचं एकत्र कुटुंब, काय नेमक्या बालपणीच्या आठवणी आहेत?
बालपणीची आठवण सांगायचं झालं तर माझी आई ही माझ्या लहान वयामध्येच वा म्हणजे व गेल्यामुळं आईचं सुख जसं कळायला लागलं तसं न मिळाल्यामुळं मन थोडंसं दुःखी तर शंभर टक्के म्हणजे झालेलंच आहे. कारण आईच्या प्रेमापासून आम्ही भावंड चारही भावंड वंचित राहिलो. पण माझं एकत्र कुटुंब असल्यामुळं माझ्या चुलतीनी चुलत्यांनी देखील आईवडिला इतकंच प्रेम माझ्यावरती केलं. माझा चुलता आणि वडील हे दोन भावाचा परिवार आणि त्याच्यानंतरचे आम्ही सहा भाऊ आजही एकत्र कुटुंबामध्ये आम्ही वावरतो. आणि माझे चुलते आणीबाणीच्या काळापासून दिवी निमगावसारख्या ग्रामीण भागामध्ये सरपंच म्हणून पंधरा वर्षे राहिले आणि त्यांचीच परंपरा त्यांच्या रूपानं माझ्या वाट्या आल्यामुळं मी देखील या गावामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर आज दोन हजार चौदापर्यंत या सदस्यपदी आणि सरपंचपदी काम, सामाजिक काम मी केलं.
हिरालालजी, तुम्ही उल्लेख केला की आईचं छत्र बालपणीच हरवलं आणि ती माया लाभली नाही. मला असं वाटतं की या जगामध्ये अनेक माणसं आहेत, अगदी नात्याची आहेत, रक्तातली आहेत, जवळची आहेत, परंतु आईची बरोबरी कोणी करणार नाही, नाही का? कारण ईश्वराचा दुसरं रूप म्हणजे आई असते आणि जिथं आई नसते तेव्हा निश्चितपणे दुःख असतंच. तर आईशिवाय जे आयुष्य होतं ते कसं होतं नेमकं, आणि काय नेमक्या लोकांनी सांगितलेल्या आईच्या आठवणी आहेत तुमच्या?
आई माझी जरी थोडी शिक्षणापासून अडाणी असली पण जे आईचं प्रेम लाभलं जातं आणि त्याच्यातून जे संस्कार घडले जातात त्याच्यापासून तर निश्चितच आम्ही चारही भावंड समजा वंचित असलो तरी आई इतकंच प्रेम माझ्या चुलतीने आणि चुलत्यांनी माझ्यावरती माझ्या कुटुंबाने केल्यामुळं कधीही वाकडा पाय माझ्या जीवनामध्ये माझा पडला नाही. शिक्षणाची आवड असून देखील मी ग्रामीण भागामधून शिक्षण घेत असताना मला इंग्लिशचं ज्ञान थोडंसं कमी असल्यामुळं माझ्या शिक्षणाचा कल असून देखील मी बारावीनंतरचं शिक्षण मी करू शकलो नाही.
आईची उणीव काकूने भरून काढली नाही का, आणि त्यांनी सुद्धा तुम्हाला आईची माया दिली. मला एक विचारावं असं वाटतं की शिक्षणामध्ये कसे होतात नेमके तुम्ही आता उल्लेख केला खरं तर, परंतु जे काही तुम्ही शिक्षण घेतलं, लाभलेले गुरुजन असतील किंवा तुमचे मित्र असतील, एकूणच जे बालपण होतं ते कसं होतं नेमकं, म्हणजे अगदी तुमचे खेळातले मित्र असतील ते सांगा.
बालपण तर सुखासमाधानाने आणि जास्त म्हणजे मोठेपण नसल्यामुळं, म्हणजे पैशाच्या बाबतीत किंवा स आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्यामुळं कोणतीही समजा अडचण न येता जीवनाचा उपभोग आनंदाने आम्ही घेतला आणि एकत्र परिवार असल्यामुळं कसल्याही प्रकारची अडचण म्हणजे जाणवली नाही. स्वकष्टातून किंवा आमच्या भावाभावाच्या कष्टातून आम्ही आमचं आईवडिला म्हणजे व वडिलांनी आईवडिलांनी चालवलेला व्यवसाय, पण सुरुवातीला आमचा कापड व्यवसाय होता, पण नंतर आम्ही शेतीमालाच्या व्यवहारामध्ये पडल्यामुळं एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून आम्ही तो व्यवसाय म्हणजे आमच्याकडं एकोणीसशे ब्याऐंशी नंतर मग आमच्या म्हणजे वडिलांनी आमच्या ताब्यात मग भावाभावांच्या दिला आणि त्याची भरभराट करण्याचा आम्ही प्रामाणिकपणाने आमच्या आयुष्यामध्ये प्रयत्न केला.
एकत्र कुटुंबामध्ये बरंच काही आपल्याला चांगलं शिकता येतं नाही का? तुमच्या दृष्टीने एकत्र कुटुंबातल्या नेमक्या काय आठवणी आहेत? म्हणजे कोण कोण होतं नेमकं?
माझ्या एकत्र कुटुंबामध्ये माझे चुलत्याचे दोन भाऊ आणि चार बहिणी आणि माझे तीन भाऊ आणि एक बहीण. आणि आई वारल्यानंतर म्हणजे आमच्या चुलतीचीच बहीण आमच्या घरामध्ये आईच्या रूपाने परत आली आणि त्यांचा एक भाऊ आणि दोन बहिणी, असं आमचं हे सहा भावाचं कुटुंब आणि सहा बहिणीचं कुटुंब अत्यंत आनंदाने आणि व्यवस्थितपणे आम्ही आमची वाटचाल आमच्या जीवनामध्ये केलेली आहे. परिवार वाढला, परि म्हणजे व्यवसाय वाढत गेला आणि तसं तसं आनंदही आम्ही आमच्या परिवाराने घेतलेला आहे.
बलदोटा कुटुंब म्हणजे एक, एक आदर्श कुटुंब, संस्कारी कुटुंब आणि या कुटुंबातनंच तुम्हाला या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी शिकता आल्या नाही का? तुमच्या कुटुंबाची नेमकी शिकवण काय की जेणेकरून कधीच वाकडा पाऊल गेला नाही, कधी चुकीचं काम करावं असं वाटलं नाही आणि सगळ्यांनी तुम्ही ही कुटुंबाची जी शान असते, जी इब्रत असते ती कायम ठेवली.
आम्ही सांगायचं गेलं आपल्याला तर आम्ही जैन समाजातील असल्यामुळं, धार्मिक संस्कार आमच्यामध्ये असल्यामुळं कोणाचं वाईट चिंतण्याचे आमच्या मनामध्ये म्हणजे कधी शिवणारही नाही आणि येणारही नाही, आमच्या हातून कधी ते वाईट घडणारही नाही. आणि धार्मिक संस्कारामुळं आणि आमच्या समाजातील स्थानामुळं आम्ही कधीही म्हणजे समाजात काम करताना प्रामाणिकच काम केलं, त्याच्यामुळं बाकीच्या अडचणी आम्हाला कधी जाणवल्या नाही आणि वैरी कधी आमच्या आयुष्यात आलं नाही.
मला एक विचारावंसं वाटतं हिरालालजी की अ, शिक्षण तसं एवढं झालं नाही नाही का, आणि त्याला बऱ्याचशा गोष्टी कारणीभूत असतात. अगदी जेव्हा शिक्षण सुटलं त्यावेळा अ, पर्याय काय होते नेमके? म्हणजे अगदी उद्योग करायचा होता, शेती होती का, का राजकारण, समाजकारण, काय नेमकं?
राजकारणात तर म्हणजे वय लहानपणापासूनच आवड होती आणि राजकारणात कॅरियर करावा.
अच्छा, काय एक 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 मला विचारावंसं वाटतं, काय असं कारण ठरलं की राजकारणात जावंसं वाटलं किंवा आवड निर्माण झाली, कशामुळे झाली?
ही आवड माननीय अटलबिहारी वाजपेयी आणि माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्यामुळं ती आवड माझ्यामध्ये निर्माण झाली. कारण भारतीय जनता पार्टीचं काहीही काम नसताना ज्यावेळेस गोपीनाथरावजी मुंडे या जिल्ह्याचा दौरा करत असायचे आणि ते मला घेऊन बरोबर फिरत होते, तो आनंद आजही जर आठवला तर माझ्या इतका समाधानी माणूस तुम्हाला म्हणजे कार्यकर्ता तुम्हाला सापडणार नाही. मी पदाची कसल्याही प्रकारची अपेक्षा न करता भारतीय जनता पार्टीला मतदान न होता देखील मी प्रामाणिकपणाने त्यांच्याकडं आणि वाजपेयी साहेबाकडे पाहून काम केलं.
एक कार्यकर्ता म्हणून काम केलं नाही का? तुम्ही मग एक उल्लेख केला की तुम्ही अटलबिहारी वाजपेयी साहेबांची पहिली सभा इथं कड्यामध्ये घेतली, तर काय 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 नेमकी आठवण?
कड्यामध्ये दोन मिनिट थांबवलं. वाजपेयी साहेबांचा कार्यकाळात ते अध्यक्ष रिटायर होता होता त्यांनी जी दौरा केला बीड जिल्ह्याचा, नगर जिल्ह्याचा, त्याच्यामध्ये जामखेडला सभा घेतल्यानंतर नगरला सभा रात्री होती आणि तो कडामार्गी रूट असल्यामुळं मी आणि कड्यातील माझे नारायणदासजी दायमासारखे वयस्कर लोकांनी आणि अंतकाका जोशीसारख्या लोकांनी विनंती, म्हणजे भाजपचं आमचं काहीही काम नसताना देखील आम्ही विनंती केली आणि दोन मिनिट वाजपेयी साहेब जाता आता कडा ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये थांबले आणि दोन मिनिटाचं भाषण त्यांनी केलं. आणि त्यावेळेस त्यांनी भाषणात सांगितलं, मतभेद जरूर करा पण मनभेद करू नका, हाच शब्द आम्ही आमच्या डोक्यामध्ये ठेवला. आणि म्हणून राजकीय वाटचालीमध्ये आम्ही मतभेद जरी कोणाबरोबर म्हणजे करण्याचा प्रयत्न तर आम्ही कधी केला नाही, पण मनभेद कधी माझ्या पद्धतीने म्हणजे माझ्या स्वभावामध्ये मी जाणू दिला नाही.
म्हणजे ती जी आठवण आहे पहिली नाही का, अटलबिहारी वाजपेयी साहेब इथं थांबले होते, दोन मिनिटाचा त्यांनी भाषण केलं होतं आणि त्यांनी दिलेला जो काही मार्मिक जो सल्ला आहे, मौखिक जो सल्ला आहे तो तुम्ही आत्तापर्यंत पाळलेला आहे. एक विचारावं असं वाटतं की त्यानंतरचं दुसरं नाव म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब.
गोपीनाथ
साहेबांच्या अनेक आठवणी आहेत नाही का, काय नेमक्या आठवणी तुमच्यासाठी?
बस. माझ्यासाठी म्हणजे त्यांनी पदावर आल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी दौरा केला म्हणजे इलेक्शनचा, पंचायत समितीच्या इलेक्शनच्या निमित्तानं, तर त्यावेळेस मी त्यांना म्हणजे दरेकर नाना आमदार होते अपक्षमध्ये आणि त्यांचा थोडाफार राजकीय वाद होऊ नये या दृष्टीने देखील मी त्यांच्या कानावर काही गोष्टी घातल्या. आता ते बोलण्यासारखं राजकारणातलं बरंचसं नसतं, पण तरी देखील एक पंचायत समिती सदस्य आम्ही भाजपचा त्यावेळेस काही काम नसताना देखील या तालुक्यामध्ये नाकाड्याच्या रूपाने आम्ही विजय केला होता. त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू नंतर आम्ही सुरेश धस साहेबाशी निगडीत झालो दरेकर नानानंतर, आणि नंतर आम्ही सुरेश धसचंच एकनिष्ठतेने काम केलं. मीही सुरेश धस यांना माझ्या बालपणी विनंती केली की अण्णा आपणही भाजपमध्ये आला तर या तालुक्याचे आमदार होऊ शकता.
पण त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की हिराभाऊ, आम्ही पवार साहेबाला आणि काँग्रेसला मानणारी माणसं आहे, तुमचा भाजप तुम्हाला लाख लाख. ही माझी जरी जीवनातली अडचण असली, म्हणजे आठवण असली, तरी काही कालांतराने जिल्हा परिषदला मान्य आमदार सुरेश अण्णा धस विजय झाल्यानंतर तेही दरेकर साहेबांच्या रूपाने मुंडे साहेबाशी निगडीत झाले आणि त्यांनी त्यांना देखील उपाध्यक्षपदी जिल्ह्याच्या परिषदच्या राहिल्यानंतर त्यांनाही मुंडे साहेबांनी भाजपचं तिकीट देऊन पहिल्याच वेळेस त्यांच्या म्हणजे त्यांना विजयी केलं. तेव्हापासून त्यांनीही प्रामाणिकपणाने भाजपचं दहा वर्ष काम केलं.
हे झाल्या साहेबांच्या आठवणी, मुंडे साहेबांच्या. मला दुसरा मुद्दा विचारावं असं वाटतं की आपण गावचे सरपंच म्हणून काम जे केलं ते फार अगदी कौतुकास्पद आहे नाही का, आणि बराच काळ आपण देवी निमगावच्या राजकारणात राहिलात आपण, तर एक काय नेमकं गावासाठी काय करता आलेलं आहे आपल्याला?
मी ज्यावेळेस सरपंच होतो त्यावेळेस गव्हर्मेंट डायरेक्ट ग्रामपंचायतला निधी देत नव्हतं आणि आम्हाला निधीची अडचण कायमस्वरूपी जाणवली. पन्नास हजारापेक्षा निधी आम्हाला माझ्या का कार्यकाळामध्ये म्हणजे वार्षिक कधी शासनाकडून आला नाही पन्नास हजारापेक्षा जास्त. आणि माझ्या दृष्टीने तर गावामध्ये जे सुखसुविधा पाहिजे होत्या त्या सुविधासाठी तर मी सारखा झगडत असायचो. मी त्याबद्दल मंत्री महोदयांशी तर संपर्कात असून पत्रव्यवहार करतच होतो मुख्यमंत्र्यापर्यंत. पण मी राष्ट्रपतींना पत्र लिहिल्यानंतर त्यावेळेसच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी माझ्या पत्राची दखल घेऊन मी जे ज्या ज्या गावच्या विकासाच्या मागण्या केल्या त्या मागण्याविषयी कलेक्टरला आणि तहसीलदारला यांना लिहून माझ्या नावाने त्यांनी पत्र लिहून मलाही त्यांनी पत्र पाठवलं की हे कामं यांचे मंजूर करा म्हणून. काही अडचणीमुळे असतील किंवा काही सरकारला अडचण काही असेल त्या काळात मी जे जे मागणी केली, मला जे जे गावात बनवायचे होते त्या दृष्टीने मला सरकारने निधी दिला नाही. पण गावातली एक पाईपलाईन पाच लाखाची फक्त मंजूर केली आणि ती देखील दलित वस्तीत मंजूर करून देखील मी संपूर्ण गावामध्ये केली. त्याच्यामुळं सरकारला किंवा सरकारने दिलेल्या पैशाचा गावाला तर मी हिशोब दिलाच दिला, पण अधिकाऱ्यालाच देखील हिशोब देण्याची माझी तयारी असायची. आणि या प्रामाणिकपणामुळं मला माझ्या काळात फक्त सरकार डायरेक्ट पैसे न देतामुळं आता डायरेक्ट पैसे सरकार देत आहे किंवा कोणताही मागणी केली तर लगेच काम मंजूर करते. पण आमच्या काळामध्ये त्या अडचणी असायच्या, सरकार ते लगेच मंजूर करत नसायच्या, अडचणी असायच्या. त्याच्यामुळं जे पाहिजे असं गावाचं स्वरूप आपण बदलू शकलो नाही. जे भावना होत्या गा ग्राम स्वच्छता अभियान राबवणे किंवा ग्राम सचिवालयाची इमारत करणे, पिण्यास पाणी स्वच्छ देणे किंवा शाळेची इमारत चांगली करणे, शिक्षणाच्या बाबतीत थोडंसं लक्ष देणे, म्हणजे ज्या ज्या भावना होत्या त्या त्या राबवण्यासाठी बऱ्याचशा आर्थिक न निकडीमुळं अडचणी येत होत्या. पण त्याच्यातूनही गावच्या वर्गणीच्या रूपानं जे पैसे गोळा व्हायचे त्याच्यातून गावाचा, मंदिराचा, धार्मिक स्थळाचा विकास करून गावचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
केलेल्या खर्चाचा हिशोब देणारे फार लोक कमीत नाही का, पण तुम्ही हा हिशोब देत राहिलात. मला एक विचारावं असं वाटतं की याच कामाची पावती म्हणून तुम्हाला पुढे अगदी कृषी उत्पन्न बाजार समिती कडा जे संचालक सुद्धा होताल नाही का, तर एक विचारावं असं वाटतं की राजकारणामध्ये राहून जे तुम्ही सामाजिक कार्य केलेलं आहे ते किंवा जी सामाजिक भूमिका जपली ती काय नेमकी?
मी काम करत असताना व्यापारी समाजाचा जरी मी असलो तरी माझं काम पाहून मला माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी मला सेवा सोसायटी मतदारसंघातून मार्केट कमिटीमध्ये उभं केलं आणि निवडूनही आणलं. मी प्रामाणिकपणाने राजकारणात काम करण्याचा प्रयत्न केला आणि माझी इच्छा जिल्हा परिषदपर्यंत लढावं आणि जिल्हा परिषदचा सदस्य व्हावं ही इच्छा होती. पण काही आरक्षणाच्या बाबतीत काही अडचणी, काही नेत्यांच्या अडचणीमुळं मला ती संधी अजूनपर्यंत मिळाली नाही. पण तो एकदा प्रयत्न मी समजा जिल्हा परिषदच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो करण्याचा प्रयत्न करून माझ्या नेत्याकडून ते मान्य करून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
जर ही संधी भेटलीच तुम्हाला, कारण कुठलीही संधी भेटणं म्हणजे काम करण्यासाठी संधी असते का नाही का, तर जिल्हा परिषदेसाठी जर संधी भेटली त्या निवडणुकीसाठी तर काय नेमकं काय म्हणजे विजन काय नेमकं तुमचं, म्हणजे कुठल्या मुद्द्यावर लढायचं आहे आपल्याला?
व्हिजन ही व्हिजन माझं हेच राहील की माझी भावना समाजामध्ये सामाजिक काम करत असताना जिवंतपणी तर माणसाला सुख भेटत नाही किंवा सुविधा मिळत नाही, पण मेल्यावरती देखील म्हणजे त्या माणसाला म्हणजे घाणीमध्ये त्याचं जीवन म्हणजे याच्यात आपल्याला दफनविधी करता येऊ नये ह्या भावनेने मी जर जिल्हा परिषदची संधी मिळाली तर प सर्वप्रथम माझ्या डोक्यामध्ये गावातील स्मशानभूमी ही स्वच्छ आणि चांगल्या स्वरूपात निर्माण करणं हे माझं पहिलं उद्दिष्ट राहील. त्याच्यानंतर स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता देखील चांगला करणं, म्हणजे ग्रामीण भागाचा जर विचार केला आणि शहरी भागाचा विचार केला तर स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळते. काही काही ठिकाणी तर म्हणजे आता बोलू नाही, ते शब्द वापरण्यात चांगलं नाही, नाक दाबून देखील दफनविधी करण्याची पाळी.
एकूणच काय की जर जिल्हा परिषद सदस्य होता आलं तर निश्चितपणे चांगलं काम करायचं नाही का, हे डोक्यात तुमच्या क्लिअर आहे. आता पाहिलं आपण की एकतर संधी मिळत नाही, पण चांगल्या लोकांना खरंच लोकांनीही संधी दिली पाहिजे खरं तर नाही का, कारण आश्वासनं देणे आणि न पूर्ण करणे हे लोकांना आता अगदी अंगवळणी पडलेले आहे. कारण आपण जेव्हा लढायचं असतं तेव्हा आपण अनेक प्रकारची आश्वासन देतो, परंतु त्याची पूर्तता होत नाही. परंतु हिरालालजी बलदोटासारखे जे काही व्यक्तिमत्व असतात त्यांचं ध्येय वेगळं असतं, त्यांची कामं का कामं करण्याची पद्धत वेगळी असते आणि ज्या लोकांना या ठिकाणी समाजसेवा करायची आहे तो भाव त्यांचा असतो, अशा माणसांना संधी दिली पाहिजे. एक संधी भेटली होती गावचा सरपंच होण्याची, तर उत्कृष्ट काम करून दाखवलं, हिशोब दिला, तर मला असं वाटतं की जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर सुद्धा ते हिशोब देतील नाही का आणि चांगलं काम करतील.
शंभर टक्के.
अगदी राजकारणामध्ये का आलो तर घरचे संस्कार, त्याचबरोबर अटल बिहारी वाजपेयी साहेब, त्याचबरोबर लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं यांच्या भाषणाने ते प्रभावित झाले, त्यांच्या कार्याने प्रभावित झाले आणि आत्ता या ठिकाणी या आष्टी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय व्यक्तिमत्व, विद्यमान विधान परिषद सदस्य सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांचे ते निकटवर्ती आहेत, जवळचे आहेत, विश्वासू आहेत आणि अण्णांच्या माध्यमातून जर संधी भेटली तर आणखी चांगलं काम करायचं आहे.
सुरेश.
मला असं वाटतं की राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये खरंच प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना संधी दिली पाहिजे आणि त्यातलं हे व्यक्तिमत्व म्हणजे हिरालालजी बलदोटा यांच्याशी साधलेला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.